नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत रिॲक्टिव्ह पॉवरच्या कॅल्क्युलेशनबद्दल. तर रिॲक्टिव्ह पॉवरच्या कॅल्क्युलेशनबद्दल आज आपल्याला माहिती घ्यायची आहे आणि आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी ITIमध्ये शिकत आहे, डिप्लोमा पॉलिटेक्निक करत आहे किंवा जे इलेक्ट्रिकल सुपरवायझर परीक्षेत बसू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर आज आपण रिॲक्टिव्ह पॉवर कशी काढली जाते त्याच्या कॅल्क्युलेशनबद्दल माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया की रिॲक्टिव्ह पॉवर काय असते. रिॲक्टिव्ह पॉवरला आपण वेस्टेज पॉवरसुद्धा म्हणतो. तर आता इथे हा आपण जो ट्रायंगल काढलेला आहे तो आहे पॉवर फॅक्टरचा ट्रायंगल. तर पॉवर फॅक्टरच्या ट्रायंगलमध्ये तीन महत्त्वाच्या पॉवर आहे, ती आहे active power, apparent power, reactive power. तर पॉवर फॅक्टर म्हणजे काय? व्होल्टेज आणि करंट, व्होल्टेज आणि करंट याच्याने आपल्याला काय माहीत पडते? पॉवर माहीत पडते. ओके, हा आपला DCचा फॉर्म्युला आहे पॉवर माहीत करण्याचा. ACचा पॉवरचा फॉर्म्युला काय आपल्याला? AC is equal to V multiply I multiply cos phi. हा आपला ACचा पॉवरचा फॉर्म्युला आहे पॉवर माहीत करायचा. तर ACच्या पॉवर काढताना नेहमी पॉवर फॅक्टरचा आपल्याला विचार करायला लागतो. तर DCच्या पॉवरमध्ये आपल्याला पॉवर फॅक्टरचा विचार करायला लागत नाही. ओके, तर ACचे पॉवर काढताना आपल्याला पॉवर फॅक्टर नेहमी विचारात घेऊन काढलं जातं. तर पॉवर फॅक्टर म्हणजे काय? व्होल्टेज आणि करंट यांचा जो कोसाइन कोन बनला जातो, हा जो ट्रायंगल बनलेला आहे व्होल्टेज आणि करंटचा, तर या कोसाइन कोनाच्या गुणोत्तरालाच आपण काय म्हणतो? पॉवर फॅक्टर म्हणतो. त्याच्यामध्ये ही जी महत्त्वाची जी पॉवर असते ती असते ॲक्टिव्ह पॉवर, जी वॅटेज किलो वॅटेजमध्ये मोडली जाते, ती तिला ट्रू पॉवरसुद्धा म्हटलं जातं आणि तिला रिप्रेझेंट करतो आपण पी या अक्षराने, पी या सिम्बॉलने आपण तिला रिप्रेझेंट करतो. दुसरी असते खोटी पॉवर, तिला ॲपरेंट पॉवरसुद्धा म्हणतात. तिला VA volt ampere किंवा KVA kilovolt ampere त्यामध्ये मोजली जाते आणि त्याला रिप्रेझेंट केलं जातं या सिम्बॉलने. रिॲक्टिव्ह पॉवर ही मोजली जाते KVAR kilovolt ampere रिॲक्टिव्हमध्ये मोजली जाते आणि त्याला रिप्रेझेंट केलं जातं क्यू सिम्बॉलने. तर आता हा आपला ट्रायंगल आहे. आता ही आपली इथे आहे रिॲक्टिव्ह पॉवर आणि ही ॲपरेंट आणि ॲक्टिव्ह पॉवर आहे. तर आपल्याला इकडची रिॲक्टिव्ह पॉवरची व्हॅल्यू काढायची आहे. तर रिॲक्टिव्ह पॉवरची व्हॅल्यू काढण्यासाठी त्याचा फॉर्म्युला आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर रिॲक्टिव्ह पॉवरचा जो फॉर्म्युला आहे तो असा आहे.
S square minus P square आणि क्यू म्हणजे आपला रिॲक्टिव्ह पॉवर, एस म्हणजे ॲपरेंट पॉवर, पी म्हणजे ॲक्टिव्ह पॉवर. म्हणजे ॲपरेंट पॉवरचा स्क्वेअर मायनस ॲक्टिव्ह पॉवरचा स्क्वेअर. माझ्या सोपं समजायला गेलं तुम्हाला असंही तुम्ही लिहू शकता या फॉर्म्युलेला की KVAचा स्क्वेअर मायनस किलोवॅटचा स्क्वेअर. तुम्हाला सोपं समजणे तुम्ही असंही लिहू शकता KVAचा स्क्वेअर मायनस किलोवॅटचा स्क्वेअर. या पद्धतीने तुम्ही हा फॉर्म्युला लिहू शकता. दोन्ही फॉर्म्युले एकच आहेत. हा सोपा समजणं तुम्हाला लिहिला आहे मी समजण्यासाठी. तर आता आपण याच्यावरती एक रिॲक्टिव्ह पॉवर काढण्यासाठी ते गणित बघूया. तर एक गणित घेतो, मॅथ्स घेतो मी तुमच्याला समजण्यासाठी. आपल्याकडे KVA power दिलेली आहे 5 आणि किलोवॅट पॉवर दिलेली आहे 4 आणि माहीत करायला सांगितली आहे रिॲक्टिव्ह पॉवर, म्हणजे KVAR आपल्याला माहीत करायचं आहे. तर आता कसं माहीत करायचं ते आता बघूया. तर सगळ्यात पहिला आपण फॉर्म्युला लिहूया. जो समोर दिलेला फॉर्म्युला, हा फॉर्म्युला इथे लिहितो मी डायरेक्ट आता. तर फॉर्म्युल्यामध्ये एस स्क्वेअर काय आहे, 5चा स्क्वेअर मायनस 4चा स्क्वेअर, म्हणजे मला काय करायचं आहे 5000चा स्क्वेअर मायनस 4000चा स्क्वेअर काढायचा आहे. ओके, तर त्यासाठी आपल्याला कॅल्सीची गरज लागणार आहे. आता तुम्हाला मी ती कॅल्सीवर दाखवतो. तर आता आपण 5000चा स्क्वेअर काढायचा आहे आणि 4000चा स्क्वेअर काढायचा आहे. तर 5000 मल्टिप्लाय जर 5000 केले, सॉरी 5000, तर आपल्याला जी व्हॅल्यू मिळाली 5000 मल्टिप्लाय 5000 ती मी इथे लिहितो 2 करोड 50 लाख. ओके, आता ही आपली आहे 5चा स्क्वेअर काढलेला आहे. आता आपण 4चा स्क्वेअर काढूया, म्हणजे 4000 स्क्वेअर काढूया. तर 4000 मल्टिप्लाय 4000 केले तर त्याची व्हॅल्यू आपल्याला आलेली आहे 1 करोड 60 लाख. ओके, तर आता यातून ही व्हॅल्यू मायनस करायची आपल्याला, म्हणजे 2 करोड 50 लाखातून 1 करोड 60 लाख मायनस करायचे आहेत. तर आता बघूया आपण, कारण एसचा स्क्वेअर आणि पीचा स्क्वेअर आहे ना, आता याच्यातून स्क्वेअर काढला, आता याची व्हॅल्यू आपण मायनस करूया. तर आता 2 करोड 50 लाख मायनस करायचे आहेत 1 करोड 60 लाख, तर आपलं उत्तर येणार आहे 90 लाख. आपलं उत्तर आलं आहे 90 लाख. आता हे 90 लाख जे आलेले आहेत, आता या 90 लाखाचा आपल्याला याचा रूट काढायचा आहे, कारण की फॉर्म्युला काय दिलेला होता, ॲपरेंट पॉवरचा स्क्वेअर आणि ॲक्टिव्ह पॉवरचा स्क्वेअर. तर आता आपण 5000चा स्क्वेअर काढला 2 करोड 50 लाख आणि 4000चा स्क्वेअर काढला 1 करोड 60 लाख. मग आता याची रूटची व्हॅल्यू काढायची आहे. मग आता आपण इथे जे उत्तर आलेलं आहे, जे 90 लाख उत्तर आलेलं आहे, त्याच्या आपण रूटची व्हॅल्यू काढूया. आता रूटमध्ये आपल्याला लिहायला लागेल 90 लाख. तर आता रूटमध्ये आता सायंटिफिक कॅल्क्युलेटर पाहिजे, तर इथे लिहिलं सायंटिफिक कॅल्क्युलेटर 90 लाख, 1 2 3 4 5 6, हे का 6 0 आले 90 लाखावरती, 1 2 3 4 5 6. त्याचं उत्तर आलेलं आहे 3000. याचा अर्थ आपली क्यूची व्हॅल्यू आली आहे 3000 kVAR. तर अशा प्रकारे आपण काय माहीत करू शकतो, रिॲक्टिव्ह पॉवर आपण माहीत करू शकतो. I hope so तुम्हाला समजले असेल. तर आता अशा प्रकारे आपण काय केलं, 2 करोड 50 लाखामधून 1 करोड 60 लाख मायनस केले, उत्तर आलं 90 लाख. मग 90 लाखाचा आपण काय करलं, त्याच्या रूटची व्हॅल्यू काढली, ती आली 3000. आणि हा आहे आपला क्यू म्हणजे रिॲक्टिव्ह पॉवर, म्हणजे ही आपली वेस्टेज पॉवर आली. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, रिॲक्टिव्ह पॉवर सोप्या पद्धतीने माहीत करू शकतो. आजची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर माय चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.